Kolhapur आतील शिवाजी चौक तरुण मंडळाच्या एकवीस फुटी महागणपतीचा आगमन सोहळा एकतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. यानिमित्त भक्तांनी दान दिलेल्या एकवीस किलो चांदीच्या महागणपतीची उत्सवमूर्ती वाजत गाजत आणली जाणार आहे. ही मिरवणूक डॉल्बीमुक्त असेल. पारंपरिक वाद्य आणि ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक निघणार असून सात सप्टेंबर रोजी एकवीस फुटी महागणपतीची प्रतिष्ठापना करण्यात येईल, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष प्रसाद वळंजू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून शिवाजी चौक मंडळ एकवीस फुटी महागणपतीची प्रतिष्ठापना करत आहे. मंडळाच्या वतीनं वर्षभर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात, असं प्रसाद वळंजू यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मार्केट यार्डमध्ये बनत असलेल्या या महागणपतीची एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मिरवणूक काढली जाईल. तसंच एकवीस फुटी गणपतीच्या मूर्तीबरोबर एकवीस किलो चांदीच्या गणपतीची प्रतिकृतीही मिरवणुकीत सहभागी होणार आहे. या मिरवणुकीत आम्ही कोल्हापुरी ढोल पथक, खुपिरेमधील शंभरपेक्षा अधिक वारकऱ्यांची दिंडी सहभागी असणार आहे. तसंच पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या पाचशे महिला मिरवणुकीत सहभागी असतील. त्याशिवाय प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज अशा महापुरुषांच्या वेशभूषेतील लहान मुलंही मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. शिवाजी चौकात उभारलेल्या रंगमंचावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं सादरीकरण होईल, असं प्रसाद वळंजू यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला नितीन पाटील, प्रतापराव जाधव, गणेश वळंजू, भागेश धनगरकर, जयवंत वळंजू, रत्नाकर पोवार, पप्पू भेंडे उपस्थित होते.